बाळा, कोण कसं वागतोय याची चिंता तू करू नकोस, कारण जो तो त्याच्या स्वभावानुसार वागणार. तू लक्ष ठेवू नकोस, कारण अशा लोकांना समजवण्यात काही अर्थ नाही. तू पाठीमागे राहशील. अशा लोकांना समजवता समजवता तू स्वतःची तुलना दुसऱ्याशी करू नकोस आणि तसं केलंस तर तू स्वतःचा अपमान करतोयस असं होईल. अरे बाळा, निश्चिंत पुढे जा, आम्ही आहोत तुझ्या पाठी. तू तुझे कर्म नीट करत जा. अरे भिवू नको, ब्रह्मांडाची शक्ती तुझ्याच सोबत आहे. काळजी आमच्यावर सोड, कर्म स्वतः कर.
पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईन, स्वामी गुरुच्या मंदिरातील धूळ कपाळी लावीन. स्वामी गुरुच्या मंदिरातील धूळ कपाळी.